नमस्कार मित्रांनो, हिरा मोत्याला पाणी पाजले. सकाळी सोयाबीनचं गुळी टाकलं. घासा सकाळी लवकर जाऊन घास आणलाय. सकाळी दारा काढून घास घेऊन आलतो. उन्हाच्या आधी घास घेऊन आलो. गाडी खाली केली. सोयाबीनचं गुळी टाकलं होतं बैलाली. गोळा करायची गुळी. मग गोळा केलं म्हणजे नावाचे नाव खाऊन टाकते. तर गोल ढिगारी करायची म्हणजे नावचं नाव खाऊन टाकते. तर राहिलेलं काड्या उकंड्यावर टाकायच्या. पुन्हा घासाची आणि ज्वारीची कडब्याची कुटी टाकायची. बैलाली पाणी पाजलं. गायली पाणी भरून ते ठेवलेलं आहे. बॅलरमध्ये पाणी भरलेलं आहे. पेत्यात ताण लागेल तेव्हा गाई करतो गोळा गोळी. केलं गोळा गोळी. 12-1 वाजता खात्यात. पुन्हा राहिलेल्या काड्या उकंड्या नेऊन टाकायच्या. पुन्हा घासाची आणि कडबेची कुटी करून टाकायची, म्हणजे आराम होते बैल. गुळ्यानं पण चांगलं पाणी पेले. तर मोत्यामध्येच प्याला गायच्या ड्रममध्ये पाणी. हिराला बाहेर हौदामध्ये नेऊन पाजलं. हिऱ्यामध्ये पाणी पेत नाही शेडमध्ये. बाहेर हौदाला पाणी पाजावं लागतं हिऱ्याला. मोत्या पेते गायच्या ड्रममध्ये पाणी. म्हशीला पण ड्रम भरून ठेवला आहे. गायली ती ड्रम भरलेले. तर सकाळी रात्रीचं पाणी समजा काढून टाकलं तर बॅलरमधलं बॅलर ते धुवून दुसरं पाणी भरले, स्वच्छ पाणी भरले. 9:30 वाजले. तर खाऊ द्यायचं गुळी गोळा केलेला आता खात्यात गुळी. 10-11 वाजता गुळी खाऊन टाकते. तर पुन्हा काड्या भरून टाकायच्या. घास पण आणला सकाळी बैलगाडीमध्ये जाऊन. लवकरच गेलतो उन्हाच्या आधी घास आणावं म्हणलं जाऊन. पुन्हा घासाची काटेला टोचते. तर पण ते कुसई घासाला. बैलगाडी केली खाली, शेडमध्ये नेऊन टाकायचा. आणि इकडे चल चल. 5:45 वाजले. तर धारा टाईम झाला. 6:30 6ला धारा काढायच्या. राणी सुटली होती. सुटली की राणी पळतीय. प्रत्येक बांधायला लागलाय. ये राणी सोन्या.
ये राणी, चल चल. गवत खायला लागली राणी. दारात टाइम झालाय, काढायची पेंट गायली, ती पेंट ठेवायची. सोन्या ये. चल. काढतो धारा, पेंट काढून ठेवायची गायली तर गाई खात्यात पेंट. वाजले 6:15, काढायची पेंट गायली, पेंट ती ठेवायची. वासरं पण आरडायला लागलेत, भुकायलेत वासरं. सोयाबीनचं गुळी खायले होते. गाय पण आरडायला लागली. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ म्हणून. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. काढतो धारा.